उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत उल्हासनगरमध्ये उबाठा गटातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. या कार्यक्रमात उबाठा गटाचे माजी नगरसेवक शेखर यादव आणि माजी नगरसेविका संगीता सपकाळे यांनी औपचारिकरित्या पक्षप्रवेश केलाय. त्यांच्यासोबत उपविभाग प्रमुख विनायक खानविलकर, उपशाखा प्रमुख मिलिंद गावडे, तसेच मंगेश पालांडे, संजय भोईर, अनंता अमृते, सुनील जानवलेकर, नितीन सपकाळे, शुभम सपकाळे, आयुष सपकाळे, रजा पिरजादे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी शिवसेनेत सामील झाले. नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करताना एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय की उल्हासनगरच्या विकासासाठी एकसंघपणे काम करणार आहोत. तसेच आगामी निवडणुकीत पक्ष बळकटीसाठी सक्रिय होण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. याआधी काही दिवसांपूर्वी अंबरनाथ येथील मनसेचे माजी नगरसेवक आणि शहर अध्यक्ष शिवसेनेत दाखल झाले होते. तर गेल्या आठवड्यात मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक तसेच प्रमुख पदाधिकारी पक्षात प्रवेशले आहेत. या सलग घडामोडींमुळे आगामी उल्हासनगर पालिका निवडणुकीत शिवसेनेची ताकद लक्षणीय वाढणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. या कार्यक्रमाला कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हा प्रमुख अरुण आशान, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, मंदाकिनी यांच्यासह स्थानिक पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून ठाणे जिल्ह्यात शिवसेनेत मोठ्या प्रमाणावर प्रवेश होत असून विशेषतः कल्याण लोकसभा मतदारसंघात हा कल अधिक जाणवतो आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या या प्रवेशामुळे ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर आणि अंबरनाथ महापालिका क्षेत्रात शिवसेनेची पकड आणखी मजबूत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. The police news bureau, Ulhasnagar.